आपले शंभर Rules आणि तुम्ही भारतातल्या कुठल्याही एक्झाममध्ये अगदी झिरो पासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत कुठलाही प्रश्न सोडू शकता फक्त आपले hundred rules जॉईन करून. चला बघूया आपण आता की आपले जे hundred rules आहेत, आज आपलं रूल नंबर थर्टीन आहे. या अगोदर टोटल आपण बारा लेक्चर म्हणजे बारा Rules कंप्लीट केलेले आहेत. जर तुम्ही बारा लेक्चर्स बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड करतो, तुम्ही जाऊन अगोदर बारा लेक्चर बघून घ्या, जेणेकरून आजचं लेक्चर पॉवरफुल तुम्हाला समजेल. चला ठीक आहे. सो आजचा रूल नंबर बा जो काही तेरा आहे that is before. आणि बिफोर एक असा कन्सेप्ट आहे, सर्वात जास्त चुका विद्यार्थ्यांच्या याच कन्सेप्टमध्ये याच रूलमध्ये होतात, because समजतच नाही एक्झॅक्टली बिफोर अप्लाय कसा करायचा. बिफोरमध्ये एरर जर आली तर विद्यार्थ्यांना ही एरर सुद्धा समजत नाही. पण आजचं लेक्चर करून तुम्हाला ही चुकी कधीच होणार नाही आणि मग ती एक्झाम कुठलीही असू द्या, तुम्ही पैकीच्या पैकी स्कोर या टॉपिकवर ते आणि इंग्लिश विषयामध्ये करू शकता. आता एक समजून घेऊया आपण की बिफोरच्या अगोदर नेहमी परफेक्ट टेन्स असतो, ही लाईन महत्वाची आहे. आणि बिफोर कुठे कुठे येऊ शकतो एकदा ते सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे. वाक्यात जेव्हा बिफोर येतो तर बिफोर वाक्याच्या मधामध्ये जेव्हा येतो समजून जायचं या साईडचा जो भाग आहे, या साईडचा हा कुठला असला पाहिजे, परफेक्ट टेन्स असला पाहिजे. म्हणजे हा भाग परफेक्ट टेन्स असेल आणि समोरचा भाग कुठला असला पाहिजे, सिम्पल असला पाहिजे. म्हणजे नाईन्टी पर्सेंट आपण हा रूल अप्लाय करतो. तुम्ही म्हणा सर नाईन्टी पर्सेंट का बरं, मग टेन पर्सेंटचं काय ते सुद्धा सांगतो. टेन पर्सेंट असं आहे की बिफोरच्या नंतर आपण काय करतो, सिम्पल टेन्स जर वापरायचा नसेल तर तुम्ही directly I N G form, ज्याला तुम्ही जिरंड सुद्धा म्हणून ओळखता, जिरंड, ओके, ते जिरंडचा फॉर्म अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्ही म्हणसाल सर समोर सिम्पल टेन्स येईल का, असं असते का? नाही, कधी कधी तुम्ही काय करू शकता, एक जिरंड फॉर्म म्हणजे I N G form सुद्धा घेऊ शकता. आणि इकडे पण काय एक्सेप्शन आहे, इकडे एक्सेप्शन काय आहे बरं, इकडे एक्सेप्शन आहे की कधी कधी तुम्ही एक आज्ञार्थी वाक्य ज्याला इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स म्हणतात ते घेऊ शकता, किंवा कधी कधी तुम्ही इथं सिम्पल सेंटेन्स सुद्धा घेऊ शकता, पण ते एक्सेप्शन वाईज आहे हा भाग. चालेल, इथपर्यंत क्लिअर आहे. बट नाईन्टी पर्सेंट क्वेश्चन तुम्हाला या दोन वरती दिसतील आणि बाकीचा भाग आहे. याच्या व्यतिरिक्त काही असेल का बिफोरमध्ये? नथिंग. चला बिफोरला चांगल्या प्रकारे समजून घेऊया. बिफोरला जर चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं झालं तर डायरेक्ट क्वेश्चन घेऊनच चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो आपण. चला बघूया काय दिलेलं आहे बघा बरं याच्यामध्ये. जसं they finish their homework before going out to play, म्हणजे यांनी विचारलं की वाक्यात एरर कुठे आहे, असं कुठे दिलेलं नाही इंस्ट्रक्शन, पण आपण समजू शकतो यानुसार जर ते दिलेलं आहे आणि चार ऑप्शन्स आहेत तर वाक्यामध्ये एक्झॅक्ट एरर कुठे आहे या बेसवर क्वेश्चन आहे. सो वाक्यात बिफोर जर इथं आला असेल तर इथं दोन वाक्य तयार होतात. एक म्हणजे they finish their homework आणि समोर काय दिलेलं आहे गोईंग आउट टू प्ले. आता याच्यामध्ये गोईंग आउट टू प्लेला फ्रेज बनवलं त्यांनी आणि त्या फ्रेजला I N G बनवला, म्हणजे आपण बिफोर नंतर I N G वापरू शकतो हे आपल्याला माहीत आहे. पण इथं बघा काय केलेलं आहे, they finish their homework before going out to play, पण तरी सुद्धा याच्यामध्ये काय दिलं त्यांनी एरर सांगा. म्हणजे ऑप्शननुसार तुम्हाला चालायचं आहे, ऑप्शननुसार.
आपल्याला माहित आहे की हा भाग तुमचा कसा असतो, either simple or either I N G वाला असतो समोरचा भाग. या साईडचा भाग तुम्हाला परफेक्टच पाहिजे जर वाक्याचा अर्थ तसा निघत नसेल किंवा एरर काळ्याचीच झाली तर. बघू, इथं जर बघितलं तर फिनिश कोण आहे? सिम्पल आहे. मग इथं जर सिम्पल आहे मग तरी सुद्धा एरर विचारली, याचा अर्थ एरर मग इथंच आहे. मग इथं एरर, इथं वाक्य कसं पाहिजे होतं? इथं वाक्य पाहिजे होतं, फिनिश काढून टाका, they have completed किंवा फिनिश, they have finish, म्हणजे तुम्ही काय केलं, त्याला परफेक्ट टेन्स बनवला. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की खेळायला जाण्या अगोदरच, खेळायला जाण्या अगोदरच त्यांनी त्यांचा होमवर्क पूर्ण केलेला आहे. हे लेक्चर घेण्या अगोदरच मी बाराच्या बारा लेक्चर ऑलरेडी तयार करून तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे जेव्हा आपण बिफोर वापरतो आणि बिफोर बोलत असताना हा वाला भाग अगोदर पूर्ण होतो, म्हणूनच आपण बिफोर वापरतो. हा यस, मी इथं येण्या अगोदर त्याला भेटलेलो आहे, म्हणजे जी दुसरी ऍक्शन असेल, दुसरी म्हणजे कुठली, या साईडची, ती अगोदरच पूर्ण झालेली असते. मी बस स्टॉपवर पोहोचण्या अगोदर बस निघून गेलेली होती, म्हणजे ती ऍक्शन पूर्ण झालेली होती. सो बिफोरचा कन्सेप्ट समजून घ्या, म्हणजे तुमची भविष्यात कधीही चुकी होणार नाही. चला आणखी बघू example. Tony already watch the movie before we met. आता इथं बघा वाक्य काय आलं, बिफोर आला. सेंटेन्समध्ये जर बिफोर आला असेल तर एक गोष्ट नक्की समजून घ्यायची की समोरचा टेन्स कुठला आहे बघा. मेट, मेट कोण आहे? व्ही टू आहे. Meet, met, met, meeting, mets, met second form म्हणजे व्ही टू. म्हणजे हा कुठला व्ही टू आहे? Simple past tense. हे सेंटेन्स जर सिम्पल पास्ट असेल तर इकडचं टेन्स शंभर टक्के पास्ट परफेक्टच पाहिजे आपल्याला. बघू त्यानुसार, म्हणजे आपण म्हणू शकतो की टोनी ऑलरेडी वॉच, म्हणजे हा पास्ट टेन्स पाहिजे होता, पण पास्ट कुठला? Past perfect. Tony had नंतर ऑलरेडी येणार. Tony had already watch the movie before we met, म्हणजे आम्ही भेटण्या अगोदर, म्हणजे आम्ही तर नंतर भेटलो, सॉरी आम्ही भेटण्याच्या पूर्वीच, आम्ही भेटण्या अगोदरच काय झालेलं आहे की टोनीने ऑलरेडी मूवी बघितलेली आहे. म्हणजे मूवी बघण्याची ॲक्शन ऑलरेडी पूर्ण झाली होती, नंतर आम्ही भेटलो, पण ते भेटण्या अगोदरच टोनीने तर मूवी बघून पण घेतली होती, म्हणजे ती ॲक्शन पूर्ण झाली होती, त्यासाठी आपण बिफोर वापरतो. म्हणजे वाक्यात एरर कुठे होती? चौथ्या ऑप्शनमध्ये, कारण इथं पाहिजे होतं हॅड ऑलरेडीच्या अगोदर, वॉच तर समोर दिलेलाच आहे तिसरा फॉर्म. समोरचं वाक्य बघा, जेणेकरून हा कन्सेप्ट तुमचा चांगला क्लिअर होईल. नंतर जर वाक्य बघितलं तर आपण असं म्हणू शकतो Pooja had did her homework before the teacher came. Came कोण आहे? केम दुसरा फॉर्म आहे. दुसरा फॉर्म म्हणजे व्ही टू म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स. दुसरा सेंटेन्स आहे सिम्पल पास्ट टेन्स, म्हणजे याचा अर्थ की बिफोर the teacher केम, शिक्षक येण्या अगोदरच काहीतरी ऍक्शन पूर्ण झालेली होती, म्हणजे परफेक्ट मध्ये हवी असते. सो टीचर टीचर येण्या अगोदरच पूजाने पूजाचा होमवर्क केलेला होता. आता इथं हॅड तर ऑलरेडी दिलं, पण समोर तिसरा फॉर्म नाही दिला. डीडचा तिसरा फॉर्म काय होतो? डन, हा तिसरा फॉर्म असतो. So Pooja had done her homework असं ते पाहिजे होतं. म्हणजे वाक्याची जर एरर बघायची झाली तर कुठल्या ऑप्शनमध्ये होती? चौथ्या ऑप्शनमध्ये होती. या पद्धतीने तुम्ही बिफोरचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करू शकता. चला आणखी क्वेश्चन घेऊ, जेणेकरून तुमची फुल प्रॅक्टिस होणार आणि तुमचं कॉन्फिडन्स लेवल इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठीचं ते काय होणार, आणखी वाढणार. चला ठीक आहे, बघूया क्वेश्चन काय आहे. तर please switch off all the lights, कृपया करून सर्व लाईट्स बंद कराल, पण केव्हा? बाहेर जाण्या अगोदर. म्हणजे मला म्हणायचं आहे की आपण इम्पेरेटिव्ह बोलू शकतो असं नाही, बिफोरच्या अगोदर परफेक्टच नेहमी येईल का, ते वाक्यावर डिपेंड करते. नाईन्टी पर्सेंट तर परफेक्टच येतो. पण ते वाक्य बघा, कृपया करून सर्व लाईट बंद कराल, पण केव्हा? बाहेर खेळायला जाण्या अगोदर बोलू शकतो. पण समोरचा जो टेन्स आहे तो कुठला पाहिजे? तो सिम्पलच पाहिजे, तो त्याच्या व्यतिरिक्त नाही आणू शकत. आता यांनी टेन्स कुठला वापरला? आर. नंतर काय घेतला? Leaving. Before you are leaving the room, रूमच्या बाहेर जाण्यापूर्वी सर्व लाईट कृपया करून बंद कराल, असं ते वाक्य आहे. बट आपल्याला माहीत आहे की बिफोरच्या नंतर कंटिन्यू टेन्स येऊ शकत नाही, हेच आपण इथं शिकलो, म्हणून बिफोरचा मार्क तुमचा कधी जाणार नाही. मग इथं काय पाहिजे होतं? इथं वाक्य असं झालं असतं की you are, you leave, are नाही येणार, you leave the room, you leave the room. म्हणजे आपण बोलू शकलो असतो please switch off all the lights before you leave the room. Simple tense घेतला असता आपण नाही, आणि तो पण प्रेझेंट, कारण या साईडला फ्युचर म्हणजे एक प्रकारचं इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. So this is the correct sentence now. So please switch off all the lights before you leave the room. कृपया करून सर्व लाईट बंद कराल रूमच्या बाहेर, रूमला सोडण्या अगोदर, रूमच्या बाहेर जाण्या अगोदर असं म्हणणार. सो जी एरर आहे ती आहे आपली सेकंड ऑप्शनमध्ये. चला आणखी क्वेश्चन घेऊया, जेणेकरून रूल नंबर थर्टीन जो बिफोरचा आहे तो तुम्हाला शंभर टक्के समजेल. काय दिलेला आहे? फिनिश माय हाऊसहोल्ड चोर्स, म्हणजे मी माझे घरकाम पूर्ण केलेले आहेत. कशा अगोदर? Before he reach to my place after so long. खूप दिवसानंतर ते माझ्या जागेवर म्हणजे माझ्या घरी पोहोचण्याच्या अगोदरच मी काय करून बसलो होतो पूर्ण, म्हणजे पहिली ॲक्शन मी पूर्ण करून बसलो होतो. म्हणजे पहिली ॲक्शन आपल्याला पूर्ण पाहिजे, पूर्ण करण्यासाठी दोघांच्या मधोमध फक्त हॅड लावा. I had finished my household household chores, म्हणजे मी माझं पूर्ण घरकाम पूर्ण केलेलं होतं. कोणासाठी म्हणजे केव्हा? बिफोर. बिफोर म्हणजेच काय, तो माझ्या घरी येण्या अगोदरच हे काम मी पूर्ण करून घेतलं होतं. सो या पद्धतीने तुम्हाला वाटतं की सर मला असे चार पाच क्वेश्चन काही होणार नाही, तर आता दोन हजार तेवीस पर्यंत किती क्वेश्चन होते आपल्याकडे? दहा क्वेश्चन होते. पण तुम्हाला माहीत असायला पाहिजे दोन हजार चोवीस मध्ये खूप जास्त क्वेश्चन बिफोरवरती होते. इव्हन दोन हजार पंचवीस मध्ये किती एक्झाम झाल्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला बिफोरवरती किती क्वेश्चन्स होते, म्हणजे हे वीस, हे दहा आणि आणखी काही क्वेश्चन्स दोन हजार चोवीसचे असतील आणि दोन हजार पंचवीसचे असतील, हे तुमच्याकडून मी सॉल्व्ह करून घेत आहे आपल्या पेड बॅचमध्ये.
तुम्हाला वाटतं की सर मला फुल प्रॅक्टिस करायची आहे, याची पीडीएफ नोट्स पाहिजे, याची अँसर की पाहिजे, मला टेस्ट सिरीज पाहिजे, सर्व काही एकाच कोर्समध्ये पाहिजे आणि मी भारतातला सर्व एक्झाम देतो, तर काय करू? तर आपली बॅच आहे की ज्या बॅचमध्ये पेड बॅच आहे, ज्याच्यामध्ये थाउजंड प्लस थाउजंड म्हणजे दोन थाउजंड हे दोन हजार तेवीस आणखी थाउजंड चोवीस आणि पंचवीस असे तुमच्याकडून दोन हजार प्लस प्रश्न सोडून घेतो, जेणेकरून तुमचा शंभर टक्के रिझल्ट येते. So no result no fee असं आपण याला नाव दिलेलं आहे. सो तुम्हाला वाटतं की सर कुठला कोर्स आहे जो तुम्हाला जॉईन करायचा आहे? One of the best course आपल्या ॲप्लिकेशनमधला, ज्याचं नाव आहे बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स. हा जर तुम्ही जॉईन केला तर याच्यामध्ये तुम्ही M P S C, T C S, I B P S, English speaking की अगदी झिरोपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत दुसरं काहीच करण्याचं काम पडत नाही. इंग्लिश बोलण्यापासून म्हणजे याच्यामध्ये काय काय कव्हर होते तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला स्पेलिंग बनवणे, उच्चार काढणे, त्याचं वाक्य बनवणे, vocab tricks, grammar tricks, M P S C English, T C एसचं इंग्लिश, I B P एसचं इंग्लिश आणि इव्हन इंग्लिश बोलणे, स्पोकन इंग्लिश आणि याच्या व्यतिरिक्तही खूप सारे कोर्सेस हे याच्यासोबत फ्री आहेत या कोर्समध्येच. सो चालेल. सो तुम्हाला वाटतं की सर मला जॉईन करायचं आहे, तुम्ही जॉईन करू शकता. Gayatri academy ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या किंवा माझा नंबर स्लाइडवरती असतेच, तुम्ही मला कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. सो थांबूया आपण आता. So all of you bye, thank you so much everyone. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Till then bye, take care, thank you so much.